Shivalkar, Shivalkar कुठे गेला? अरे देवा, झोपला की काय? अरे देवा, शिवलकर, हँडग्लोव्ज घे.
ओके, हँडग्लोव्ज आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
मला सांग, आपल्याला किती रन करायचे आहेत?
र आता तू शिवलकर, तुम्ही शिवलकर आहात, तेंडुलकर नाही. कशाला हे हे वेगळ्यासाठी दिले.
ओ, कळलं कळलं, म्हणजे मला गोलकीपर बनायचंय.
हम्म अरे देवा, वाचा कोणीतरी. अरे मंद आहेस का तू? आपले कपडे बघ, फायरमॅन होता आपण. हम्म आग लागले, आग लागले, चंपा चमेली बिल्डिंगच्या सोळाव्या मजल्यावर आग लागले.
ओ, मग काय करायचंय? आग लागली त्या सोळाव्या मजल्याला. अरे त्या आगीला पण कळत नाही, एवढ्या उंचावर जाऊन लागली. काय करणार? नको रे, आता मला कंटाळा आलाय रे.
अरे मला पण कंटाळाच आलाय, पण आपली ड्युटी आहे ना.
माहितीये रे, पण कोण एवढे सोळा मजले चढून वर जाणार?
हम्म. मला पण कंटाळा आलाय, मला पण झोप आले, आळस आलाय. पण मी ऐकलंय एका सुंदर तरुणीला वाचवायचंय म्हणे.
आळस हा माणसाचा शत्रू आहे. ओ my God, आपण नेहमी कर्तव्य दक्ष राहिलं पाहिजे. लवकर शिडी काढ.
कुठली काढू, वेसावची पारू की ढगायला लागली कळ?
सोळाव्या मजल्यावरची आग विझवायला ग्राउंड फ्लोअरचे पंच नको.
हम्म.
हम्म? चला, फॉलो मी.
हं. या सर, पुढे वा, आलोच.
हुजूर तुमको सितारों में ले चलूं, दिल झूम जाए ऐसे बहारों में ले चलूं, आओ हुजूर आओ.
बाई दिसली, पेटले.
कशी आहे?
वा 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 दादा वा.
मग ह्या बाईला मी वाचवणार.
नाही, मी वाचवणार.
अरे मी सिनियर आहे, मी वाचवणार.
अरे आपली भरती एकत्र झाली ना.
एक मिनिट, माझी वरती नऊ वाजून एक मिनिटाने झाली आणि तुझी
हा, नऊ वाजून तीन मिनिटांनी. अरे देवा, एक लघवी माणसाला ज्युनियर करू शकते, आत्ता कळलं. अरे देवा.
आता माझ्या मागून ये, बघ मी बाईला कसा वाचवतो. आपण खिडकीतून आत जाऊया.
चालेल.
बाई,
हा,
बाई,
जाऊ दे.
बाई, बाई,
या.
Shivalkar.
Petkar बघताय ना?
हा बघतोय.
क्रिस गेल सारखे ओठ, शशिकांत केरकर सारखे दात,
अरे रे, अरे रे,
हे सौंदर्याचं कुठलं रूप आहे?
विद्रूप विद्रूप आहे हे. देवाने मस्करीच केली आहे सौंदर्याची.
Excuse me,
excuse me बोलल्या.
हा हा
होप्स आहेत, होप्स आहेत. बोला मॅडम.
कोण तुम्ही? जल्ले
जल्ले
जल्ले होप्स गेल्ले.
गेले. अरे देवा, तरी पुढे
बाई, आम्ही फायर ब्रिगेडवाले आहोत.
या या, बसा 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 बसा, या बसा बसा बसा, उठा, चादर नीट बसा, उठा, नीट बसा, बसा, उठा.
बाई काय करताय?
गेले खूप दिवसानंतर घरात पाहुणे आले ना, त्यांची उठबस करते.
अरे देवा.
बाई, उठबस कसली करताय? आम्ही तुम्हाला वाचवायला लाग आलोय. आग लागली, आग.
जल्ली ती तर माझ्या अंगात नेहमीच लागलेली असते. जल्ली मी आयटम आहे ना, तुम्हाला सांगते मी, जल्ली जिथे जाते ना तिथे आग लावते. सगळेजण मला आगडी म्हणतात, आगडी.
बाई, आम्ही आग विझवायला आलोय.
मग विझवाना विझवाना.
बाई, प्रायव्हेट नाही, सार्वजनिक.
वाव वाव.
अहो बाई, वाव काय, साड्यांचा सेल नाही लागलाय, आग लागली, आग, भीषण आग लागली, भीषण.
अय्या, त्यांनी भीषण आग लागली ना, मग त्याला मला सांगा, या गुलाबाच्या कैला तुम्ही कसं वाचवणार या आगीतून?
एक मिनिट, बेटकर मॅन्युअल काढा.
ए
त्यांच्याकडे दे.
फाडलं, आल्या आल्या फाडलं एवढं.
नियम क्रमांक एक, घटनास्थळी पोहोचा, बाधित व्यक्तीला धीर द्या.
पोचलो.
आईच्या गावात. अरे देवा, नाही
द्या मना धीर द्या, द्या
शांत व्हा,
नाही
मना धीर द्या, द्या ना.
शांत व्हा,
नाही नाही.
शांत व्हा बाई. बाई, तुम्ही शांत व्हायला कुठलं गाणं गाता?
ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना है.
नियम तीन, घुसमटलेल्या व्यक्तीला तोंडाने श्वास द्या. अरे देवा, अरे देवा,
द्या
तू दे.
मना श्वास द्या, त्याला तोंडाने तोंडाने श्वास द्या ना.
अरे देवा,
बाई, तुम्ही घुसमटू नका. या मगरीच्या कवळीला श्वास देण्याचं धाडस माझ्यात नाही.
माझ्याकडे तर बघूही नका, असलं व्यसन मला नाही.
शिव बाबा, आता काय मजा.
बेटकर, बाईंचं काय खरं दिसत नाही इकडे. या तुम्ही एक काम करा, यांच्या घरात किती माणसं आहेत ती शोधा.
बाबा, काय
तीन, एक स्त्री दोन पुरुष.
ओके, या स्त्रीला मी वाचवतो, दोन पुरुषांना बाहेर काढण्याची जबाबदारी तुमची.
Okay sir. चल बाय, चल चल. काय काय इथे शूटिंग देखने का वराती में नाचेगा तुम, चल बाहेर.
वो शूटिंग देखना आया तसं.
वा वा
बेटकर, काय करताय? दोघांनी पुढे जायचंय, एकटेच पुढे जाताय.
वा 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 वा
हे काय करत होतात?
दोन पुरुषांना बाहेर काढलं.
अहो बेटकर, तुम्ही आपल्याला पुरुषांमध्ये मोजलत.
म्हणजे आपण पुरुष नाही? आया, त्या कॉन्फिडन्सवर मी बायकोला हनीमूनला घेऊन गेलो आणि माझ्या कॉन्फिडन्सवर विश्वास ठेवून बायकोने एका छोट्या कॉन्फिडन्सला जन्म दिला. अरे देवा, तरी तुम्ही म्हणताय पुरुष नाही, आता काय करायचं?
ओ बेटकर, माझ्या बोलण्याचा अर्थ होता की आपण फायर पुरुष आहोत. ह्या घरात आपल्या व्यतिरिक्त कोण पुरुष आहे?
मी सांगते सांगते.
हा
वा वा.
बाई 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 बाई, बरं झालं तुम्ही बोललात.
कुणीच नाही. हा
बाई, माझ्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर द्या.
बोला ना.
तुमचा नवरा कुठे आहे?
आईला सेन्सिटिव्ह विषय आहे,
ते बाई प्रोसिजर असते ना,
चावणार वाटतात ताई.
विचारावं लागतं बाई.
रेबीजचं इंजेक्शन घ्यावं लागणार.
रेकीचं इंजेक्शन.
जल्ला माझा नवरा,
अच्छा, ते पण आगीतच गेले
जल्ली ती माझी बोलायची पद्धत आहे ना. जल्ला माझा नवरा, जल्ला माझा नवरा मना सोडून गेला.
वा, का?
वा हा
बाई. लिपस्टिकने काय कळत नाही बाई.
जल्ला मना सोडून गेला, त्याचं बाहेर अफेअर होत. त्याला त्याने मला डिवोर्स दिला, तोंडावर पडला असता तो.
वा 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 सुपर.
त्याला मला सांगा, मला सांगा असं माझ्यात काय कमी आहे?
सगळंच.
आ?
सगळंच आपल्या नशिबासारखं मिळत नाही ना बाई. तिकडे मला एक गोष्ट सांग,
एक ससा असतो आणि कासव असतो, दोघांमध्ये शर्यत लागते आणि सशाला काय करून जिंकायचं असतं.
का फालतूगिरी करताय बेटकर? मला एक गोष्ट सांग, म्हणजे ह्या असल्या बाईला कसं वाचवायचं ते सांग.
हम्म, आहे आयडिया आहे. पाईपातलं पाणी बाहेर आणा.
ओ पाणी ही गेले.
खूप आहे ना?
अरे देवा, हे बघ बाई, आगीची दाढी नाही करायचे, तिला विझवायचे. तूच सांग हिला.
कोणी कोणी नाही माझं, सगळेजण असेच मला पाडून घालून बोलतात,
बाई क्रम चुकतोय.
घालून पाडून बोलतात.
हा
बरं ओके ओके ओके, मी येईन पण लिफ्टनेच खाली येईन बाबा.
ओ बाई, आग लागलेली असताना तुम्ही लिफ्ट वापरू शकत नाहीत.
का? जल्ली मी मेंटेनन्स भरते.
बाई, आपण खिडकीतून खाली जाऊया. हा चला चला.
हा ओके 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 ओके. मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते.
बाई बाई एकदा खाली बघा बाई,
ज्याला मला काही दिसतच नाही.
दात थोडे आत घ्या.
नाही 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 नाही
जल्ली मांजा मांजा डोळ्यासमोर अंधेरी आली.
बाई बाई मी सांगतो, घाबरू नका, मन घट्ट करा, मन घट्ट करा. हे काय करताय?
मनगट्ट.
अहो बाई
नाही नाही नाही.
बाई मन घट्ट नाही हो, मन घट्ट करा.
हो मनगट्ट. मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती वाटते.
बाई काय कर बाई, मला सांगा, या खिडकीमध्ये तुम्ही नजाकत नाही कसं बसाल?
आ अरे वा,
अशी
आणि मग तुम्हाला जास्त वारा हवा असेल तर कसं बसाल?
हम्म,
अशी
ओ my.
मस्त.
आणि मग समजा तुम्हाला उडी मारावीशी वाटली, म्हणजे एखादं उडीवरचं कुठलं गाणं तुम्ही गाता का?
हे उडी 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 उडी.
आईला बाई गेली.
बेटकर, समोरच्या बिल्डिंगला पण आग लागली.
नाहीतर काय, केवढ्या आगी लागताय, दोनच माणसं कशी विझवणार?
वारलेस चला, बहुतेक बाई पोचली.
हम्म, बघा बघा.
हॅलो, हा बोला सर.
हम्म हम्म हम्म
येस सर, हो सर. काय sir? No sir, sorry sir.
हम्म
विचारतो सर. बेटकर, लिफ्टमध्ये तुम्ही कुठलं बटन दाबलं
हम्म. <laughs> मी माझ्या तल्लक बुद्धीने एक आणि सहा दाबलं, कारण आपल्याला सोळाव्या मजल्यावर यायचं होतं आणि लिफ्टच्या नालायक माणसाने एक ते सहा पर्यंत आकडे ठेवले होते.
का? अहो बेटकर, अहो ही सहा मजल्याची बिल्डिंग आहे. आपण चुकून ह्या पहिल्या मजल्याच्या बाईला खाली टाकलंय. आपल्या सोळाव्या मजल्यावर जायचं होतं समोरच्या बिल्डिंग मध्ये,
अय्या, म्हणजे आपण तोंडावरच पडलो.
आणि ती बाई दातावर पडली.
तिचं बरं आहे, तिचे दात आत तरी जातील, आपली नोकरी जाईल त्याचं काय?
हे कळतंय ना? मग पळा बेटकर लवकर.
अरे देवा, कुठे आहेस तू?
बे पळा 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 बेटकर.
वाचव देवा, कुठे आहेस तू? वाचव.